Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अशोक गायकवाडांचं मौन, अनिल म बाबरांनी काय घेतला शब्द? राजकारणाची झाली खिचडी. विट्यासह खानापूर तालुक्यात खळबळ माजवणारे पहा राजकीय वार्तापत्र. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत, मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. Vita नगरपालिका निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं राजकीय वातावरण तापू लागलंय. अनेक जण आपापले गट भक्कम करण्यासाठी तयारीला लागलाय. गेल्या अनेक वर्षापासून विटा नगरपालिकेवर पाटील गटाची सत्ता आहे. मात्र ही सत्ता उलथवून लावण्यासाठी बाबर गटाने कंबर कसली आहे. सध्या शिंदेच्या शिवसेनेचे सुहास बाबर हे आमदार आहेत, तर पाटील गटाचे वैभव पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यामुळे महायुतीमधील या दोन पक्षातच विटा नगरपालिकेसाठी मुकाबला होणार आहे. खरं तर विटा नगरपालिकेची निवडणूक सध्या वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे. गेल्या अनेक निवडणुकांमध्ये चर्चेत असणारे मनमंदिर उद्योग समूहाचे अशोक गायकवाड यांनी मात्र सध्या मौन बाळगलंय. तर दुसरीकडे शिवसेनेच्या बाबर गटाबरोबर सूत जमलेल्या भाजपच्या अनिल म बाबर यांनी कोणता शब्द घेऊन पाटील गटाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, हा प्रश्न अनेकांना आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीत असणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी अनिल म बाबर यांचं कधीही सूत जुळलं नाही. परंतु नुकत्याच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या वैभव पाटील यांच्याशी अनिल म बाबर यांनी संधान बांधलाय. बाबर गटाबरोबर सुरू असणारा संसार मोडून त्यांनी असा काही शब्द घेतला की ते पाटील गटाबरोबर गेले, हा प्रश्न मात्र सर्वसामान्य जनतेला पडलाय. दुसरीकडे विट्याचे अशोकराव गायकवाड हे मोठे नेते आहेत, मात्र त्यांनी सध्या राजकारणात मौन बाळगलंय. लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या संजय काका पाटील यांचं काम केलं होतं, तर विधानसभा निवडणुकीत शिंदे सेनेच्या सुहास बाबर यांच्याबरोबर जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. खरं तर अशोक गायकवाड हे काँग्रेसचे नेते म्हणून परिचित आहेत. विटामध्ये झालेल्या काँग्रेसच्या मेळाव्यात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र अशोक भाऊ गायकवाड यांच्या अनेक निवडणुकांमध्ये वेगवेगळे निर्णय असतात, त्यामुळे सर्वसामान्य जनतेत त्यांच्याविषयी संभ्रमावस्था आहे. ते नेमके कोणत्या पक्षाचे हे न उलगडणारं कोड आहे. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी इच्छा अनेकांची आहे.
विधानसभा निवडणुकीत सुहास बाबर विरुद्ध वैभव पाटील अशी लढत झाली, मात्र हे सध्या दोघेही महायुतीतील घटक पक्षात आहेत. वैभव पाटील यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी पक्षातून निवडणूक लढवलेली होती आणि काही महिन्यातच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर मात्र त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आपली ताकद काय असते हे आपण मेळावा घेऊन दाखवू असं मुख्य चौकातच सांगितलं होतं. मात्र अजूनही त्यांनी पक्षाचा मेळावा किंवा कार्यक्रम घेतलेला दिसून येत नाही. दुसरीकडे आमदार सुहास बाबर यांनी त्यांचे वडील स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांनी जे मतदारसंघात रुजवलं, बिंबवलं त्यांचा वारसा ते चालवतात, परंतु त्यांची खरी कसोटी जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये लागणार आहे. विधान भवनात त्यांनी आपलं नाव गाजवलं असलं तरी आमदार अनिल भाऊनी कार्यकर्ता ग्रामीण भागात टिकवला तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात ते टिकवू शकतात का हे देखील पाहावं लागणार आहे. आजपर्यंत अनिल भाऊंच्या वारसानं जे चाललं त्यामध्ये सुहास बाबर यांनी त्यांची चुणूक दाखवली, परंतु खरी कसोटी ही कार्यकर्ता टिकवण्यात आहे ते देखील यामध्ये कसे ठरतात याकडे अनेकांच्या नजर आहे. खानापूर मतदारसंघाचा विचार केला तर काँग्रेस बॅकफुटवर गेली. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हा नावापुरता आहे. काँग्रेसचे नेते म्हणून घेणारे अनेक जण दुसऱ्या पक्षात असतात, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष म्हणावा तसा वाढत नाही. दुसरीकडं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत युवा नेत्यांची फौज दाखल झाली असली तरी त्यांनी देखील ग्रामीण भागात पक्षवाढीसाठी काय भूमिका घेतल्या हे कुठेही दिसून येत नाही. शिवसेनेच्या ठाकरे गटाची तर अवस्था सर्वांना माहिती आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांनी संपूर्ण भारतभर या पक्षाचं नाव पोहोचवलं, मात्र आता त्यांना नेता शोधण्याची वेळ आली. त्यामुळे या राजकीय पक्षातील खिचडीमुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कशा होतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.